Good morning student. आज आपण उपभोग फलनावर परिणाम करणारे घटक याविषयी चर्चा करणार आहोत. मागील लेक्चरमध्ये आपण उपभोग फलन म्हणजे काय ही संकल्पना आपण अभ्यासली. त्याचबरोबर उपभोग फलनाचे जे दोन प्रकार आहेत, सरासरी उपभोग प्रवृत्ती आणि सीमांत उपभोग प्रवृत्ती याविषयी आपण चर्चा केली. जेम्स केन्स यांनी ही संकल्पना मांडलेली असून जेम्स केन्स यांनी उपभोग फलनावर परिणाम करणारे प्रामुख्याने दोन घटक या ठिकाणी विचारात घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो घटक आहे तो म्हणजे व्यक्तिनिष्ठ किंवा मनोनिष्ठ घटक आणि दुसरा जो आहे तो वस्तुनिष्ठ घटक. या दोन्ही घटकांची आपण सविस्तर आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत, ते घटक जे आहेत ते अभ्यासणार आहोत. व्यक्तिनिष्ठ घटकामध्ये यामध्ये व्यक्तीची मानसिक स्थिती, व्यक्तीच्या आवडीनिवडी, त्याचबरोबर त्याचे सामाजिक संबंध, आचारविचार, शैक्षणिक दर्जा इत्यादी घटकांचा या ठिकाणी समावेश होतो किंवा त्या या घटकांचा समावेश यामध्ये होत असतो. व्यक्तीची उपभोग प्रवृत्ती ही त्याच्या मनोवृत्तीवर किंवा मानसिक स्थितीवर अवलंबून असते. त्याचबरोबर अनुवंशिकता व भोवतालची परिस्थिती यामधून मनो व्यक्तीची मानसिक स्थिती किंवा मनोरचना ही तयार होत असते. व्यक्ती ज्या घराण्यात जन्माला आलेली आहे आलेले असते त्याचबरोबर त्या घराण्यातील अनुवंशिक गुण त्या व्यक्तीमध्ये आलेले असतात. तसेच व्यक्ती ज्या वातावरणामध्ये, परिसरामध्ये राहत असते, वाढत असते, त्याचा परिणाम व्यक्तीच्या उपभोग प्रवृत्तीवर किंवा उपभोग खर्चावर, राहणीमानावर होत असतो. मित्रपरिवार, शेजारी पाजारी, त्यांचे आचारविचार, शैक्षणिक दर्जा, त्याचबरोबर त्यांच्या उप त्याचबरोबर त्यांच्या आवडीनिवडी इत्यादी घटकांचा परिणाम व्यक्तीच्या उपभोग खर्चावर किंवा उपभोग प्रवृत्तीवर होत असतो. व्यक्ती ज्या समाजात राहते तेथील चालीरीती, रूढी, परंपरा इत्यादींचा परिणाम हा त्या व्यक्तीच्या मनोरचनेवर होत असतो. अशा प्रकारे मनोनिष्ठ घटकांचा परिणाम व्यक्तीच्या उपभोग प्रवृत्तीवर होत असतो आणि हे जे महत्त्वपूर्ण घटक आहेत ते केन्सने पुढीलप्रमाणे स्पष्ट केले आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो घटक आहे तो म्हणजे दूरदृष्टीचा हेतू. भविष्यकाळामध्ये कराव्या लागणाऱ्या खर्चाविषयी अंदाज करून व्यक्ती सम आपल्या उत्पन्नाचा काही भाग बचत करून ठेवत असतात. उदाहरणार्थ वृद्धापकाळातील गरजा पूर्ण करणे, मुलाबाळांचे शिक्षण, मुलामुलींची लग्ने इत्यादीच्या भविष्यकालीन खर्चासाठी उत्पन्नाचा काही भाग हा शिल्लक ठेवला जातो आणि त्यामुळे वर्तमान काळामध्ये उपभोग खर्च हा कमी होत असतो किंवा कमी होतो. अशा प्रकारे दूरदृष्टीच्या हेतूचा परिणाम हा वर्तमानकालीन उपभोग प्रवृत्तीवर होत असलेला झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे तरतुदीचा हेतू. यामध्ये भविष्यामध्ये अनक अनपेक्षितपणे घडणाऱ्या किंवा निर्माण होणाऱ्या अडचणींना किंवा संकटांना यशस्वीरित्या तोंड देण्या देता यावे या हेतूने व्यक्ती आपल्या उत्पन्नाचा काही भाग हा शिल्लक ठेवत असतो. आजारपण, अपघात, बेकारी इत्यादी स्वरूपाच्या अचानकपणे निर्माण होणाऱ्या अडचणींना सामोरं जाण्यासाठी, त्याचबरोबर त्या त्यांना तोंड देण्यासाठी दक्षता म्हणून व्यक्ती आपल्या उत्पन्नाचा ठराविक भाग हा बचत करून ठेवत असते आणि त्यामुळे उपभोग प्रवृत्तीमध्ये किंवा उपभोग खर्चामध्ये घट होत असते. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण जो घटक आहे तो म्हणजे अपत्य प्रेम. आपल्या मृत्यूनंतर आपल्या मुलाला संपत्ती मिळावी, त्यांना आर्थिक अडचणीचा सामना करावा लागू नये, त्यांचे जीवन सुखमय व्हावे, समृद्ध व्हावे या हेतूने अपत्य प्रेमापोटी व्यक्ती काटकसर करून बचत करीत असतात आणि त्यामुळे वर्तमान काळात उप व्यक्तीची उपभोग प्रवृत्ती ही कमी असते किंवा उपभोग खर्च हा कमी होत असतो. त्यानंतर चौथा जो महत्त्वपूर्ण व व्यक्तिनिष्ठ किंवा मनोनिष्ठ घटक आहे तो म्हणजे प्रगतीचा हेतू. प्रत्येक व्यक्तीला आपली आर्थिक व सामाजिक प्रगती व्हावी अशा प्रकारची इच्छा असते आणि त्यासाठी व्यक्ती आपल्या उत्पन्नाचा काही भाग बचत करत असते आणि त्यामुळे उपभोगामध्ये घट होत असते. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो म्हणजे स्वावलंबनाचा हेतू. प्रत्येक व्यक्तीला स्वावलंबी बनण्याची तीव्र इच्छा असते. या हेतूच्या पूर्तीसाठी व्यक्ती वर्तमान काळात बचत करण्यास प्रवृत्त होत असते आणि उप त्यामुळे वर्तमान काळामधील त्याची उपभोग प्रवृत्तीही कमी राहते आणि त्यामुळे उपभोग खर्चामध्ये घट होत असते. अशा प्रकारे हे पाच महत्त्वपूर्ण घटक आहेत. त्यानंतर पुढचा जो घटक आहे तो म्हणजे व्याज मिळवण्याचा हेतू. व्याजाच्या रूपाने उत्पन्न मिळवण्याच्या हेतूने सर्व उत्पन्न उपभोगावर खर्च करण्याऐवजी त्यातून बचत केली जाते. सामान्यतः व्याजाचा दर वाढला असता बचत वाढते व उपभोग प्रवृत्ती कमी होते. अशा याउलट व्याजदर कमी असल्यास किंवा कमी झाल्यास उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते. अशा प्रकारे व्याज या घटकाचा सुद्धा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होत असतो. त्यानंतर दुसरा जो हेतू आहे किंवा जो घटक आहे तो म्हणजे व्यावसायिक हेतू.
कोणताही उद्योग किंवा व्यवसाय सुरू करण्यासाठी भांडवलाची आवश्यकता असते आणि त्यासाठी व्यक्ती बचत करून भांडवल जमा करत असते किंवा संचयन करत असते आणि त्यामुळे व्यक्तीच्या उपभोग प्रवृत्तीमध्ये घट होत असते. पुढचा जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे अभिमान हेतू. आपल्या कर्तृत्वाचा व संपत्तीचा अभिमान दर्शवण्याच्या हेतूने व्यक्ती अधिक काम करत असतात आणि त्यातून जास्तीत जास्त बचत करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे वर्तमानकालीन व्यक्तीची उपभोग प्रवृत्ती ही कमी राहते, उपभोग खर्च हा कमी राहत असतो. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण घटक आहे किंवा हेतू जो आहे तो म्हणजे सामाजिक प्रतिष्ठा, प्रतिष्ठेचा हेतू. समाजात श्रीमंत व्यक्तीलाच प्रतिष्ठा प्राप्त होत असते आणि म्हणून प्रत्येक व्यक्ती अधिक बचत करून श्रीमंत होण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळे बचत वाढवण्यासाठी किंवा बचत जास्त होण्यासाठी व्यक्ती वर्तमानकालीन उपभोग खर्चामध्ये घट करत असते किंवा उपभोग खर्चामध्ये घट केली जात असते. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण घटक आहे उपभोग प्रवृत्तीवर परिणाम करणारा तो म्हणजे सं सत्ताप्राप्तीचा हेतू. बचतीच्या साहाय्याने आपल्या उत्पन्नात वाढ करून व्यक्ती श्रीमंत बनत असते आणि त्या माध्यमातून सत्ता प्राप्त करण्याचा प्रयत्न करतात आणि त्यासाठी आवश्यक उत्पन्न मिळवण्यासाठी व्यक्ती जास्तीत जास्त बचत करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यामुळे व्यक्तीची वर्तमानकालीन बचत प्रवृत्ती व उपभोग प्रवृत्ती ही कमी असलेली आपल्याला दिसून येते. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण हेतू आहे तो म्हणजे स्वातंत्र्याचा हेतू. व्यक्तीजवळ भरपूर स्वतंत्र संपत्ती किंवा उत्पन्न असेल तर तिची आर्थिक समस्येतून सुटका होत असते. व्यक्तीला मुक्तपणे वेगवेगळ्या गोष्टीवर खर्च करता येतो. व्यक्तीला आर्थिक स्वातंत्र्य त्यामुळे प्राप्त होते आणि त्यासाठी व्यक्ती अधिकाधिक बचत करण्याचा प्रयत्न करत असते किंवा बचत केला जात असतो आणि त्यामुळे त्याचा परिणाम उपभोगावर होऊन उपभोग खर्च हा घटला जातो. त्यानंतर महत्त्वपूर्ण जो घटक आहे तो म्हणजे उच्च राहणीमानाचा हेतू. व्यक्ती राहणीमाना व्यक्ती राहणीमानाची उच्च पातळी गाठण्याचा प्रयत्न करत असते आणि त्यासाठी जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी व्यक्ती अधिकाधिक बचत करते. परिणामी उपभोग प्रवृत्तीही कमी राहते किंवा उपभोग खर्च हा कमी राहत असतो. दुसरा महत्त्वाचा म्हणजे कंजूसपणाचा हेतू. समाजातील काही लोक स्वभावताच कंजूस असतात. आपल्या उपभोगावर कमीत कमी खर्च करून जास्तीत जास्त बचत करण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. परिणामी संपत्तीच्या संचयनात त्यांना आनंद प्राप्त होतो आणि त्यामुळे त्यांची उपभोग प्रवृत्तीही घटते. परिणामी उपभोग खर्च घटून उपभोग प्रवृत्तीमध्ये घट होत असते. दुसरा महत्त्वपूर्ण हेतू जो आहे तो म्हणजे खर्चिकतेचा हेतू. समाजातील काही लोक फारच खर्चिक असतात. अशा लोकांच्या हातात पैसा शिल्लक राहत नाही. त्यांचा उपभोग खर्च वाढून उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते.
अशा प्रकारे हे मनोनिष्ठ किंवा व्यक्तिनिष्ठ जे घटक आहेत ते या ठिकाणी आपण बघित पाहिले. उपभोग प्रवृत्तीवर परिणाम करणारे हे व्यक्तिनिष्ठ घटक सर्व इतर घटकांनाही व लागू पडत असतात. यामध्ये उद्योग महामंडळे, त्याचबरोबर इतर विविध संस्था यांनाही या हे घटक लागू होत असतात. त्यांच्या मते व्यक्तिनिष्ठ घटक अल्पकाळामध्ये फारसे बदलत नाहीत. या सर्व घटकांचा उपभोगावर परिणाम होत असतो. त्यानंतर केन्सने दुसरा जो महत्त्वपूर्ण उपभोग प्रवृत्तीवर परिणाम करणारा जो घटक सांगितलेला आहे तो म्हणजे वस्तुनिष्ठ घटक. वस्तुनिष्ठ घटक अल्पकाळात मोठ्या प्रमाणात बदलतात, त्यामुळे त्यांचा उपभोग फलनावर प्रभावपणे प्रभावीपणे परिणाम होत असतो किंवा मोठा परिणाम होत असतो. आणि हे जे घटक केन्सने स्पष्ट केले आहेत ते पुढीलप्रमाणे. त्यामध्ये पहिला जो घटक आहे तो म्हणजे उत्पन्नाचे वाटप. देशातील उत्पन्नाचे वाटप समाजात कशा प्रकारे झाले आहे यावर उपभोग प्रवृत्तीही अवलंबून असते. देशातील उत्पन्नाचे वाटप किंवा विभाजन हे विषमतेने झाले असल्यास उपभोग प्रवृत्ती ही कमी राहते किंवा असते. याउलट उत्पन्नाचे वाटप समाजामध्ये समानतेने झालेले असल्यास बहुसंख्य लोकांच्या उत्पन्नात उत्पन्न चांगले व अधिक राहते. परिणामी समाजाची उपभोग प्रवृत्ती वाढून उप उपभोग वा उपभोग खर्च वाढून उपभोग प्रवृत्तीही वाढत असते. अशा प्रकारे उत्पन्नातील वाटपाचा किंवा उत्पन्नामधील वाटपाचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होत असतो. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण घटक या ठिकाणी जो आहे तो म्हणजे पैशातील उत्पन्न. समाजातील लोकांच्या पैशातील उत्पन्नावरही उपभोग प्रवृत्ती अवलंबून असते. समाजाचे पैशातील उत्पन्न वाढल्यास लोकांचा वस्तू व सेवा यांचा उपभोग घेण्याची प्रवृत्ती वाढत असते आणि त्यामुळे उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होते. याउलट समाजाचे पैशातील उत्पन्न कमी झाल्यास लोकांची वस्तू व सेवा यांच्या उपभोग घेण्याची प्रवृत्ती कमी होते. परिणामी उपभोग प्रवृत्ती किंवा उपभोग खर्च कमी होत असतो. अशा प्रकारे उत्पन्नातील प्र पैशातील उत्पन्नाचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे किंमत पातळी. देशातील किंमत पातळीचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होत असतो. किंमत पातळीवर उपभोग प्रवृत्ती ही अवलंबून असते. सामान्यतः लोकांचे उत्पन्न स्थिर असताना किंमत पातळी वाढल्यास म्हणजेच वस्तूंच्या किमतीमध्ये वाढ झाल्यास उपभोग प्रवृ समाजाची उपभोग प्रवृत्ती ही घट घटते. याउलट किंमत पातळीत घट झाल्यास समाजाची उपभोग प्रवृत्ती ही वाढली जात असते. अशा प्रकारे किंमत पातळीतील बदलाचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण घटक जो आहे तो म्हणजे वेतन पातळी. देशातील वेतनाची पातळी वाढल्यास समाजातील लोकांचे उत्पन्न वाढून त्यांच्या उपभोग खर्चामध्ये वाढ होत असते किंवा उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते. याउलट वेतनाची पातळी कमी झाल्यास म्हणजे वेतन घटल्यास समाजाच्या उत उत्पन्नात घट होत असते, लोकांचे उत्पन्न कमी होत असते आणि परिणामी उपभोग प्रवृत्तीसुद्धा घटली जात असते. अशा प्रकारे उत्पन्नातील वेतन पातळीतील बदलाचा किंवा उत वेतनातील बदलाचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे आकस्मिक फायदा किंवा तोटा. जेव्हा समाजाला किंवा व्यक्तीला अनपेक्षितपणे लाभ प्राप्त होतो तेव्हा त्याच्या उपभोग खर्चामध्ये वाढ होत असते, परिणामी उपभोग प्रवृत्ती वाढत असते. याउलट अनपेक्षित तोटा किंवा हानी झाल्यास, आर्थिक नुकसान झाल्यास समाजाची किंवा लोकांचे उत्पन्न घटून उपभोग प्रवृत्ती समाजाची व्यक्तीची घटली जात असते. अशा प्रकारे आकस्मिकपणे मिळालेला फायदा किंवा झालेला तोटा याचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण वस्तुनिष्ठ घटक जो आहे तो म्हणजे भविष्यकालीन अंदाज. भविष्यकाळामध्ये युद्ध, नैसर्गिक आपत्ती, दुष्काळ, चलनवाढ इत्यादी कारणामुळे वस्तूंची दुर्मिळता निर्माण होऊन किमती वाढतील अशा प्रकारचा अंदाज लोकांना आला असेल तर किंवा आल्यास वर्तमान काळात त्या वस्तूंची जरुरीपेक्षा जास्त खरेदी केली जाते. परिणामी समाजाची साठा करण्याची प्रवृत्ती वाढते आणि त्यामुळे उपभोग प्र उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते किंवा उपभोग खर्चामध्ये वाढ होत असते. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण या ठिकाणी नैसर्गिक वस्तुनिष्ठ घटक जो आहे तो म्हणजे प्रवाही संपत्तीचा संग्रह. त्यालाच पिगू परिणाम असे म्हटले जाते. समाजातील लोक रोख रक्कम, बँक ठेवी, कर्ज रोखे यासारख्या प्रवाही स्वरूपात संपत्तीचा संग्रह किंवा संचय करत असतात. लोकांच्या जवळ अशी रोख संपत्ती जेवढी जास्त असेल तेवढा समाजातील उपभोग समाजाचा उपभोगावरील खर्च हा वाढला जात असतो किंवा वाढत असतो. प्राध्यापक पिगू यांच्या मते संपत्तीचे वास्तविक मूल्य वाढते तसतसा उपभोगसुद्धा वाढला जातो, कारण लोकांना अधिक सुरक्षितता त्यामुळे वाटत असते. त्यामुळे लोक चालू उत्पन्नातील अधिक पैसा उपभोगावर खर्च करत असतात. परिणामी उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होते. यालाच पिगू परिणाम असे म्हटलेले आपल्याला दिसून येते. थोडक्यात लोकांच्या जवळील प्रवाही संपत्ती कमी झाल्यास उपभोग प्रवृत्तीही सुद्धा घटली जात असते. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण वस्तुनिष्ठ घटक आहे त्यामध्ये ड्युसनबेरीचा नियम हा या नियमाचाही परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होत असतो. प्राध्यापक ड्युसनबेरी यांच्या मते कोणत्याही व्यक्तीवर उपभोग खर्च हा केवळ त्याच्या वर्तमानकालीन राहणीमानाच्या पातळीवर अवलंबून नसतो नसून तो भूतकाळातील राहणीमानाच्या पातळीवर देखील अवलंबून असतो. जेव्हा व्यक्तीचे वर्तमान काळातील उत्पन्न पूर्वीपेक्षा कमी होते तेव्हा त्या व्यक्तीचा उपभोग खर्च उत्पन्नाच्या तुलनेत कमी प्रमाणात घटतो. म्हणजे ज्या प्रमाणात उत्पन्न घटते त्या प्रमाणात उपभोग घटत नाही, कारण भूतकाळातील उच्च जीवनामुळे, उच्च राहणीमान पातळीमुळे उपभोग हा अधिक राहिलेला आपल्या अधिक असलेला आपल्याला दिसून येतो. अशा प्रकारे ड्युसनबेरीच्या नियमामुळे किंवा परिणामानुसार भूतकाळातील राहणीमानाचा परिणाम हा वर्तमान काळातील उपभोगावर होत असतो आणि परिणामी उपभोग प्रवृत्ती ही कमी न होता ती जास्त असलेली आपल्याला दिसून येते. गरीब उदाहरणार्थ याउलट गरीब व्यक्तीच्या निम्न राहणीमानामुळे वर्तमान काळात उत्पन्नात वाढ होणे उपभोग खर्चामध्ये वाढ होत असते, वाढ होत नाही, उपभोग प्रवृत्ती गरीब व्यक्तीची कमी राहते. अशा प्रकारे या ठिकाणी ड्युसनबेरीचा एक जो परिणाम आहे तो सुद्धा या उपभोग प्रवृत्तीवर परिणाम करत असलेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण जो घटक आहे तो म्हणजे प्रदर्शन प्रभाव. प्राध्यापक ड्युसनबेरी यांच्या मते प्रदर्शन प्रभावामुळे सुद्धा उपभोगावर परिणाम होत असतो. उच्च जीवनमान व वरच्या दर्जाच्या वस्तू यांच्या संपर्कामुळे उपभोग प्रवृत्ती ही उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते. तिलाच त्यांनी ड्युसनबेरी यांनी प्रदर्शन प्रभाव असं म्हटलेलं आहे. व्यक्तीची उपभोग प्रवृत्ती ही केवळ त्या त्या कुटुंबाच्या प्राप्तीवर व जीवनमानावर आधारलेली नसून शेजारील व्यक्तीच्या जीवनमानावर सुद्धा अवलंबून असते आणि त्यामुळे श्रीमंत वसाहतीमध्ये राहणाऱ्या गरीब कुटुंबातील लोकांच्या उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ झालेली आपल्याला दिसून येते किंवा वाढलेली असलेली आपल्याला दिसून येते. अशा प्रकारे प्रदर्शन प्रभावाचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा जो महत्त्वपूर्ण घटक आहे तो म्हणजे कर्जाचा भार. व्यक्तीवर कर्जाचा जादा भार असल्यास किंवा जास्त भार असल्यास समाजाच्या एकूण उपभोग प्रवृत्तीवर त्याचा प प्रभाव पडत असतो. व्यक्ती कर्जबाजारी असल्यास असेल तर त्या व्यक्ती त्याची कर कर्ज परतफेड करण्याची करण्यासाठी व्यक्ती आपल्या उत्पन्नातील अधिक भाग कर्ज परतफेड करण्यासाठी वापरत असते. परिणामी त्याची उपभोग प्रवृत्ती किंवा उपभोग खर्चावर होणारा होणारा खर्च जो आहे तो कमी होत असतो, त्यामुळे उपभोग प्रवृत्तीही घटत असते. याउलट कर्जाचा भार कमी असल्यास उत्पन्नाचा अधिक भाग हा उपभोगावर खर्च केला जातो आणि त्यामुळे उपभोग प्रवृत्तीही वाढत असते. अशा प्रकारे कर्जाचा भार हा उपभोग प्रवृत्तीवर सुद्धा परिणाम करत असतो. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण घटक या ठिकाणी जो विचारात घेतलेला आहे तो म्हणजे व्याजदर. लॉर्ड जे एम केन्स यांच्या मते देशातील व्याजाचे दर जर जास्त असतील तर त्याचा फायदा घेण्यासाठी लोक अधिक बचत करतात, परिणामी उपभोग प्रवृत्तीही घटते. याउलट व्याजदर कमी असतील तर लोक बचतीपेक्षा उपभोगाला प्राधान्य देतील आणि त्यामुळे उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते किंवा वा उपभोग प्रवृत्तीही वाढती राहत असते. दुसरा महत्त्वपूर्ण घटक जो आहे तो म्हणजे बचत प्रवृत्ती. समाजातील लोकांची बचत प्रवृत्ती अधिक असेल तेव्हा उपभोग प्रवृत्ती ही कमी राहते. या उलट समाजाची बचत प्रवृत्ती कमी असते तेव्हा उपभोग प्रवृत्तीही वाढते. अशा प्रकारे या ठिकाणी बचत प्रवृत्तीचा किंवा बचतीचा सुद्धा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होत झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण जो या ठिकाणी परिणाम या ठिकाणी विचार घटक जो विचार घेतलेला आहे तो म्हणजे महामंडळाची वित्तीय धोरणे किंवा वित्तीय संस्थांची जी धोरणे असतात त्यांचा सुद्धा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होत असतो. देशातील विविध उद्योगसंस्था चालवणाऱ्या महामंडळांच्या वित्तीय धोरणाचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होत असतो. या महामंडळाने किंवा व्यावसायिकांनी व्यावसायिक संस्थांनी अधिक लाभांश दिला तर लोकांच्या उत्पन्नात वाढ होऊन समाजाची उपभोग प्रवृत्ती वाढली जाते. याउलट महामंडळाने कमी लाभांश दिला तर त्याचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होऊन उपभोग प्रवृत्ती घटली जाते. अशा प्रकारे महामंडळांच्या वित्तीय धोरणाचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर होत असतो. दुसरा महत्त्वपूर्ण जो घटक वस्तुनिष्ठ घटक आहे तो म्हणजे राजकोषीय धोरण किंवा राजवित्तीय धोरण. सरकारच्या राजवित्तीय धोरणांचा परिणाम किंवा धोरणातील बदलांचा परिणाम हा उपभोग प्रवृत्तीवर अधिक प्रभावीपणे परिणाम करत असतो. सरकारने जर जनतेवर मोठ्या प्रमाणात प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कर लादले तसेच मोठ्या प्रमाणात अंतर्गत कर्ज उभारले तर लोकांच्या हातातील पैसा कमी होतो. परिणामी त्यांच्या उत्पन्नात घट होऊन त्यांचा उपभोग खर्च घटला जात असतो. अशा प्रकारे त्याचा उपभोग प्रवृत्तीवर अनिष्ट परिणाम झालेला आपल्याला दिसून येतो आणि त्यामुळे समाजाची उपभोग प्रवृत्ती घटते. याउलट करांचे प्रमाण कमी केल्यास, अंतर्गत कर्ज उभारणी कमी केल्यास, बाह्य कर्जाची उभारणी जास्त केल्यास, सरकारी खर्चामध्ये वाढ केल्यास, त्याचबरोबर तुटीच्या अर्थभरण्याचा वापर केल्यास किंवा तुटीचा अर्थभरणा केल्यास उपभोग प्रवृत्ती समाजाची वाढत असते, कारण त्यामुळे परिणामी समाजाच्या उत्पन्नामध्ये वाढ होत असते आणि परिणामी त्यांचा समाजाचा उपभोग खर्च जो आहे तो वाढला जात असतो. अशा प्रकारे या ठिकाणी राजकोषीय धोरणाचा किंवा सरकारच्या आर्थिक धोरणाचा परिणामसुद्धा उपभोग प्रवृत्तीवर झालेला आपल्याला दिसून येतो. त्यानंतर दुसरा महत्त्वपूर्ण घटक जो आहे तो सामाजिक विम्याच्या सोयी. व्यक्तींना भविष्यकाळातील अनिश्चिततेपासून संरक्षण मिळण्यासाठी देशात जीवन विमा, भविष्य सुरक्षा निधी किंवा सामाजिक विम्याच्या सोयी उपलब्ध असतील तर त्या विम्याचे हप्ते भरण्यासाठी लोकांच्या उत्पन्नातून अधिक बचत क केली जात असते. परिणामी समाजाची किंवा व्यक्तीची व्यक्तींची उपभोग लोकांची उपभोग प्रवृत्ती ही कमी होत असते किंवा उपभोग खर्च हा घटला जात असतो. याउलट देशात सामाजिक विम्याच्या सोयी कमी असतील तर लोकांची खर्च करण्याची प्रवृत्ती जास्त राहते, कारण त्यांचे अधिक उत्पन्न त्यामुळे शिल्लक राहते आणि परिणामी उपभोग प्रवृत्तीमध्ये वाढ होत असते. त्याचबरोबर दुसरा महत्त्वपूर्ण वस्तुनिष्ठ घटक आहे तो म्हणजे उत्पादनातील नाविन्यता. लोकांना लोकांना नाविन्याचा नेहमीच हव्यास असतो, आकर्षण असते. बाजारातील नवीन उत्पादनांची लोकांना माहिती झाल्यास उपभोग खर्च वाढला जात असतो. लोकांच्या सवयी, आवडीनिवडी, फॅशन इत्यादीमध्ये बदल झाल्यास उपभोग प्रवृत्ती वाढते. आणि शेवटचा जो वस्तुनिष्ठ घटक आहे तो म्हणजे टिकाऊ वस्तूंचा साठा. लोकांच्या जवळ असणाऱ्या motor, T V, radio, fridge, धुलायंत्रे इत्यादी टिकाऊ वस्तू भरपूर प्रमाणात असल्यास अशा वस्तूवर अधिक पैसा खर्च केला जात नाही. परिणामी बचत वाढून उपभोग प्रवृत्ती घटते. याउलट टिकाऊ वस्तूंचा साठा कमी असल्यास अशा वस्तूवर जास्त खर्च, उपभोग खर्च केला जात जात असतो. परिणामी समाजाची उपभोग प्रवृत्ती वाढत असते. अशा प्रकारे आज आपण या ठिकाणी उपभोग प्रवृत्तीवर परिणाम करणारे जे घटक आहेत, वस्तुनिष्ठ घटक आणि त्याचबरोबर मनोनिष्ठ घटक किंवा व्यक्तिनिष्ठ घटक, हे आपण या ठिकाणी त्याचा अभ्यास केला. आज या ठिकाणी हा पॉईंट आपला इथे संपलेला आहे. पुढील लेक्चरमध्ये आपण चार पॉईंट चार जो आहे तो त्यामध्ये गुंतवणूक फलन ही संकल्पना आपण पाहणार आहोत.